मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. खरी परीक्षा आता पंचांची आहे की या एकापेक्षा एक सरस
151, 152,
कालवडीमधून, या 20 कालवडीमधून केवळ 4
153,
कालवडींची
154, 155, 156, 157, 158, 159, 160, 161, 162, 63, 163, 164, 165, 166, 167, 168, 169, 170, 171, 172.
या स्पर्धेमध्ये स्वागत. हॅलो, सर्व कालवडींना असं गोल फिरवत राहा, फिरवत राहू दे, एका मागोमाग पुढे पाठिंबा करू नका. पंचांना बघू द्या, त्यांची चाल बघू द्या, कालवडींना व्यवस्थित दाखवा. अजून एक राऊंड होऊ देत. चला राऊंड मारा, अजून लांब लांब, अजून राऊंड मोठा आहे, जवळजवळ करू घेऊ नका, व्यवस्थित एकमेकाच्या आडवा. पंचाने 10 पहिला तपासावेत, नंतर 10 तपासावेत, म्हणजे गोंधळ होणार नाही. पहिल्या 10 क्रमांकाच्या कालवड.
इकडं तोंड करा हो. ऐकायला कुठं? 123 नंबर. आम्ही तुमची कालवड बघायला आलोय.
तुम्ही जनावर बघणार आहे, तुम्ही पुढे यायला लागला, त्या बैलापेक्षा तुम्ही पुढे आला.
मगापासून 4 वेळा सांगितलं तुम्हाला.
हा लावा बैलाला, बैल लावून उभं करायचं. लावा अजून सरकार.
117 येऊ दे.
117.
अन्याय करू नका गोमातेवर. कधीच यश येणार नाही माणसाला आयुष्यात. पैशासाठी करत नसतोय माणूस.
पुढे जाऊन सरळ तिकडे जाऊ.
अहो, काय इथं उभा करा, इथं उभा करा, इकडं तोंड करून इथं उभा करा.
ಆಲೆ.
नाही सोडू नका, नका धरून उभा राहा.
जमलं, शायनिंग नाही तयार नाहीच त्याला. मग ಹಾಕ್ತೇವೆ, ಇನ್ನೊಂದ್ ಜರ ನೋಡ್ತೀವಿ, ಹಾಕಾಕ್ ಬರ್ತೈತಿ.
उद्या.
हो दादा, फोटो काढा की.
याला देतोय.
थांबा, एक मिनिट, फोटो काढायचा.
या या या, पटपट काढा.
द्वितीय स्मृती दिनानिमित्त Buntida classic khillar स्पर्धेतील कोसा गाजरी खिलार आदत कालवड गटातील उत्तेजनार्थाचे बक्षीस जाते. स्पर्धक क्रमांक 123 प्रशांत तनपुरे. प्रशांत तनपुरे 123, 123 समोर या.
हेमंत या, या नरू या की लवकर. या या या, तुम्ही दोनचे देवा आता.
जातो तो स्पर्धक क्रमांक नांगनूर, प्रथम भरतेश नांगनूर, कोसा गाजरी खिलार आदत कालवड गटातील तृतीय क्रमांक.
एक नंबर द्यायचे ना, एक नंबर द्यायचे ना.
या स्पर्धेतील द्वितीय क्रमांकाचे बक्षीस जाते. इथं मालक लोकांचे ठोके वाढलेले आहेत. 113 की 127, 113 की 127 आणि ते स्पर्धक क्रमांक 113 अभिजित पांडुरंग जानकर आणि द्वितीय क्रमांकाचं बक्षीस.
या की सगळे या, पंच पण या, गट झाला या.
फोटो असं येणार नाही, एक फोटो होते असं.
हो, हे बरोबर आहे, बरोबर आहे.
एक फोटो असं होते, नंतर तिथे
दादा थोडस मागे या ना, थोडस.
हे बघा, समोर बघा, जरा सारखा समोर बघा.